नालेसफाई झाली नसल्याने मुख्याधिकाऱ्याला दिला खेळण्यातला जेसीबी भेट. वर्धा शहरात नालेसफाई करण्याची मनसेची निवेदनातून मागणी. वर्धा नगर परिषद कार्यालयात मनसेचे पदाधिकारी पोहोचले जेसीबी खेळणे घेऊन. वर्धा शहरामध्ये नालेसफाई करून शहरात पडलेला कचरा स्वच्छ करावा या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मुख्याधिकाऱ्यांना चक्क खेळण्यातील जेसीबीचे खेळणे भेट दिले. पावसाळा काही दिवसांवर आहे, पण अद्याप शहरात नाले सफाई करण्यात आली नाही. सध्या पाऊस पडतो आहे, त्यामुळे काही भागात नाले तुंबत असल्याची परिस्थिती आहे. जेसीबी खेळणे घेऊन मनसे कार्यकर्ते मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात पोहोचले. नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना मनसेच्या वतीने जेसीबी खेळणे भेट देण्यात आले आहे. लवकर शहर स्वच्छ करावे, नाले सफाई करावी, होणारा संभाव्य आजारापासून नागरिकांचे रक्षण करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं जे शहरात सुरू असलेली दुर्गंधी, अस्वच्छता आणि अजूनपर्यंत इथल्या शहरातील नाल्यांची सफाई झालेली नाही, त्या संदर्भात महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं नगर परिषद वर्धा मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले व त्यांना सांगण्यात आले की येत्या काही 7 दिवसात जर तुम्ही या प्रशासनाने इथली जे काही स्वच्छता आणि इथल्या जे नाले सफाई त्वरित करा. परंतु त्यांच्याशी चर्चा झाली व त्यांनी सांगितले की आम्ही आताच काही टेंडरचा विलंब झाल्यामुळे आम्ही 2-3 दिवसा अगोदरपासनं नालेसफाईला सुरुवात केली आहे, परंतु आम्हाला शहरात अजून आढळून नाही आलं की कुठे काम सुरू आहे. त्यामुळे आज आम्ही मुख्यतः त्यांना महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं एक जेसीबी खेळणं भेट दिलेलं आहे आणि त्यांनी जर येत्या 7 दिवसाच्या आत जर वर्धा शहरात जे काही स्वच्छता, जिथे कचरा आणि काही नाल्या तुंबलेल्या आहे, या जर त्वरित त्यांनी स्वच्छ केल्या नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना नक्की तीव्र आणि मनसे स्टाईल आंदोलन करेल.